पुण्यातील कात्रज विकास आघाडीचे संस्थापक नमेश बाबर, अध्यक्ष स्वराज बाबर आणि त्यांचे असंख्य पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलाय. त्यामुळे कात्रजमध्ये महाविकास आघाडीला खिंडार पडलंय. कुख्यात गुंड गजा मारणेसह त्याच्या टोळीतील इतर सदस्यांच्या गाड्या जप्त करण्यात आल्या आहेत. आतापर्यंत 10 ते 15 गाड्या जप्त करण्यात आल्या असून पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी ही कारवाई केली आहे. पुण्यामध्ये कोयता नाचवत दहशत माजवणाऱ्या 8 गुंडांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. अपर इंदिरानगर भागामध्ये कोयता गँगनं 25 ते 30 वाहनांची तोडफोड केली आहे. कोयता नाचवत गुंडांनी नागरिकांमध्ये दहशत पसरवण्याचा प्रयत्न केलाय. मात्र पुणे पोलिसांनी अवघ्या 2 तासांमध्ये या सर्व गुंडांना बेड्या ठोकल्यात. यंदा नेहमीच्या सरासरी पावसाच्या 105% पाऊस पडण्याची शक्यता आहे. या काळामध्ये काही भागात ढगफुटी सदृश पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे पुणे विभागातील आपत्ती व्यवस्थापन तयारीला लागलेला आहे. मावळच्या देहूगावमधील इंद्रायणी नदीमध्ये बुडून एका 13 वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय. कुटुंबासोबत नदीमध्ये पोहण्यासाठी गेलेला असताना पाण्याचा अंदाज न आल्यामुळे हा मुलगा नदीमध्ये बुडाला. या घटनेनंतर पोलिसांनी शोध मोहीम राबवत मुलाचा मृतदेह बाहेर काढला. मावळमधील खंडाळा घाटामध्ये धावत्या रेल्वेतून तोल गेल्यामुळे एक प्रवासी 300 फूट खोल दरीत कोसळला. मंकी हिल ते कर्जत दरम्यान ही घटना घडली आहे. यावेळी पोलीस अपघातग्रस्त मदतीच्या 15 जणांच्या टीमनं अथक परिश्रम करून दरीतून प्रवाशाचा मृतदेह बाहेर काढला.